आता आपण हे मॅरिनेट केलेले मासे काढू आणि तडका टाकू, ह्याला फोडणी देऊ. इकडं तेल टाकून घेतलं आहे मी, जेवढं मला पाहिजे तेवढं. तर आता मी ह्याच्यामध्ये मासे टाकून घेते, कारण की दोन दोन चमचे भरलेले आहेत. तर आपण बघू शकता, हा बघा कसं एकदम चविष्ट सुगंध सुटलाय, एकदम भारी. Wow, very nice. तर चला, तर हा बघा मस्त फ्राय सारखं आधी परतून घेणार आहे थोडेफार आणि लगेच पाणी टाकणार, कारण की असे मासे माझे पप्पा बनवायचे. तर ना मला आज माझ्या पप्पांची आयडिया वापरली मी इथं. तर आमच्या पप्पांनाच आम्ही गावाकडे गेलो की कधी पण मी आम्ही सगळे त्यांना भाजी बनवायला लावायचं आणि आम्ही खायचो. तिखट भरपूर बनवायचे, पण इतकी छान असं वाटायचं किती खावा. तर आज बनवायली भाजी पप्पासारखी, पप्पा जसं बनवते तसं. पप्पा म्हणजे मी दादा म्हणते, आम्ही सगळे दादा म्हणतात आमच्या दादाला, पप्पांना दादा म्हणतात. तर बघा फ्रेंड कशी भाजी बनवायले. हा बघा पाणी टाकून घेतलं मस्त एकदम तरतरीत भाजी. तर आणि टाकून घेणार पाणी मी. तर तर आता आपण हा बघा हे ह्याचा भरडा कुटल्याला, कशाचा, तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ असं कालवून घेतलंय मी. तर हा बघा इकडं टाकून सोडते पाणी, ते मस्त कालवलेलं. भाजी अशी मस्तपैकी उकळी यायला लागली भाजीला.
तर हो का अशी भाजीला आता तरी पण येणार आणि उकळी पर फुटणार. तर <coughs> मी आता थंड थंड म्हणजे कमी गॅसवर ठेवणार आहे. तर आता थोडी उकळी फोडून घ्यायला ह्याला, म्हणजे चांगल्यापैकी आता बघत आहे त्याची चवीला एकदम भारी झाली, एकदम मस्त. <coughs> हवा का तरी कशी यायली बघितलं का? हवा का हे इकडं कांदवणी केले, चटणी कांद्याची. हा बघा असं झाले मस्त भाजी. तर आता चला भाकर करू. काळा घे बाया. हवा का फ्रेंड, आता ही भाजी आता मी बंद करणार. हवा का हे गॅस आहे ना, हवा का हवा का इतक्या वेळ शिजू दिली भाजी आणि मस्त भाजीला एकदम तरी आली आणि स्वाद तर म्हणता सुगंध इतका यायला भारी, एकदम लई छान. हवा का आणि इकडं आपल्या भाकरी पण शकल्या आता खायला आता मस्तपैकी वडायच्या. बघा भाजी.
त्याला झोपायला लागेल.